HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगावी बारा बलुतेदार मित्र मंडळाने पंधरा दिवसापूर्वी लोकार्पण केलेल्या वैकुंठ रथाची सेवा शहराबरोबरच खेड्यापाड्यात सुरू झाली. मंडळाचे संस्थापक बंडूकाका बच्छाव यांच्या संकल्पनेतून या मंडळाची स्थापना करण्यात आली.
आज
मंडळाच्या उल्लेखनीय व आदर्श सेवेचे उपक्रमाचे शहर तसेच ग्रामीण भागातील जनतेकडून स्वागत केले जात आहे. तालुक्यातील बारा बलुतेदारांची मोठ बांधतानाच या माध्यमातून समाजातील अत्यावश्यक गरजांच्या पूर्ततेसाठी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मूळ उद्दिष्टातून बच्छाव यांच्यासह कमलाकर पवार, प्रमोद मोरे यांनी मंडळाची स्थापना केली. पाण्याचे टँकर, शवपेटिका याचबरोबर वैकुंठ रथाचे लोकार्पण केल्यानंतर या सेवांची जबाबदारी निश्चित करण्यात आली.
उपस्थितीमध्ये बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून वैकुंठ रथ, पाण्याचे टँकर, शेव पेटी यांचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. छत्रपती
गेल्या पंधरा दिवसात Bhaygaon, Himmatnagar, Shivajinagar, Soygaon, bank colony, collector पट्टा, चंदनपुरी व इतर भागात वैकुंठ रथाने सेवा दिली आहे.
आई माझी बसली आघोडीला, सात समुद्राचं पाणी आवडीला.
ना नफा ना तोटा या तत्वावर ही सेवा दिली जात आहे. ज्या परिवारांची आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे त्यांच्याकडून पैसे न घेता मंडळ मोफत सेवा देते. वैकुंठ रथ वाहनाच्या देखभालीची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे गावात अथवा वस्त्यांवरील नागरिक थेट संपर्क करून वाहन बोलावून घेऊ शकतात.
सेवेसाठी गरजूंनी कमलेश शेवाळे व अजय मोरे यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन बारा बलुतेदार मित्र मंडळाचे अध्यक्ष पवार व विश्वस्त मोरे यांनी केले. वैकुंठ रथाच्या सेवेविषयी नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
शहरातील इतर व्हिडिओ बघण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.